गोवंशानी भरलेला गडचिरोलीवरून निघालेला ट्रक हैदराबादकडे जात असताना पोलीस स्टेशन बेलाच्या हद्दीत पोलीस चौकी सिरसीच्या कर्मचाऱ्यांनी सापळा रचून पकडला. मुखबिराकडून कत्तलीसाठी गुरे नेत असल्याची गुप्त माहिती पोलीस चौकी सिरसीला प्राप्त झाली. या गुप्त माहितीच्या आधारावर रात्री तीन वाजता पोलिसांनी सिरसी इथं सापळा रचला व थोड्या दूर पाठलाग करून हा ट्रक थांबवला. पाहणी केली असता या ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी जी त्रेसष्ट झिरो सात मध्ये गोवंश जातीचे चोवीस बैल दोरानं बांधलेल्या स्थितीत निर्दयीपणे कोंबलेले दिसून आले. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच ट्रक चालकानं गुरे हैदराबादला कत्तलीसाठी नेत असल्याचं कबूल केलं. ट्रकमधून गुरे खाली उतरवले असता त्यात चार बैलांचा मृत्यू झालेला होता. या कारवाईत पोलिसांनी शाहरुख रहमत पठाण वयवर्ष तीस, शेख इम्रान शेख ख्वाजा वयवर्ष बत्तीस, दोन्ही राहणार मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या दोन आरोपींना ताब्यात घेतले असून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई हर्ष पोद्दार पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, दीपक अगरवाल उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस स्टेशन बेलाचे ठाणेदार चेतन सिंग चौहान यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चौकी शिरसीचे इन्चार्ज निलेश बिजवाड, शिपाई अमोल कोटेवार व नायब हवालदार अमोल काळे यांनी केलेली आहे. या कारवाईनं परिसरातून गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असल्याचं समजतंय. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या विदर्भ कल्याण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.